पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आमदार अमोल खताळ पाटील यांनी केले अभिवादन. योग्य जागा उपलब्ध करून स्मारक उभारण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे केले प्रतिपादन. गेल्या 6 महिन्यापूर्वी संगमनेर तालुक्यातील मायबाप जनतेने ऐतिहासिक परिवर्तन केले, तेव्हापासून आपण सर्वच महापुरुषांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. शक्य असेल त्या ठिकाणी महापुरुषांचे स्मारक उभारण्यासाठी प्रयत्नशील आहोत असे प्रतिपादन संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ पाटील यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती निमित्त अभिवादन करताना केले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सर्व समाजासाठी लोककल्याणकारी कार्य केले आहे. उत्तम महिला प्रशासक म्हणून त्यांची जगात ओळख निर्माण झाली. मुघलांनी हिंदूचे धर्म मंदिरं लुटली, जमीनदोस्त केली, त्या मंदिरांचे पुनर्निर्माण करण्याचे काम अहिल्यादेवी होळकर यांनी केले. भारतात सर्वाधिक मंदिर बांधण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून त्रिशताब्दी जयंती वर्ष असल्याने विविध सामाजिक उपक्रम सुरू केले आहे असे मत व्यक्त केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासह छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व सर्वांना जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी भाजप संगमनेर शहर अध्यक्ष सौ पायल आशिष ताजने, गुलाब भोसले, संदीप देशमुख, रवींद्र दातेड, ॲडव्होकेट संदीप जगनर, मच्छिंद्र शर्माळे, शिवाजी शर्माळे, सुधाकर गुंजाळ, आशिष कानवडे, शशांक नमन, कोंडाजी कन्नर, संतोष बालसाने, नवनाथ वावरे, संपत बुरुंगोले, मंजेबापू साळवे, अमोल गायकवाड, सुरजित खेमनर, रणजित जाधव, दीपक भगत, रमेश काळे, बुवाजी खेमनर, राजेंद्र सांगळे, भारत गवळी, कैलास कासार, संपत गेठे, महेश मांडेकर, संदीप देशमुख, संदेश देशमुख यासह धनगर समाज बांधवांसह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahasatta news bureau, Sangamner.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त त्रिशताब्दी वर्ष पूर्ण आपल्या भारत देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. संगमनेर येथे सुद्धा आपल्या सर्व महायुतीच्या परिवाराच्या वतीने आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना जयंतीचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला असून त्यानिमित्त उपस्थित राहून सर्वांना आज 300व्या जयंतीच्या माझ्या वतीने शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं काम पूर्ण देशाने जगाने बघितलंय ज्या पद्धतीने त्यांनी जुन्या कालावधीमध्ये सतीची प्रथा असेल, त्यानंतर मंदिरांचा उद्धार असेल, भारतामध्ये सगळ्यात जास्त मंदिरं त्यावेळेच्या जर कुणी केले असेल तर त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता यांच्या माध्यमातून झाले. जुन्या कालावधीमध्ये जिथं जिथं पाण्याच्या अडचणी असेल, विविध समस्या असेल, त्या सोडवण्यासाठी त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी पुढाकार घेतला आहे. त्यांनी ज्या पद्धतीने एक कार्यकर्तृत्व त्यांचं आहे ते आता येणाऱ्या आपल्या या ज्या पिढीसाठी आहे हे निश्चितच सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जन्मस्थान चौंडी येथे उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तिथे सुद्धा माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री, विधान परिषदेचे सभापती महोदय यांच्या स्वागताध्यक्ष असून चौंडी येथे मोठ्या उत्साहामध्ये कार्यक्रम होतो आणि एक आनंद आहे का ज्या पद्धतीने त्रिशताब्दी वर्ष साजरं होतंय ते साजरं करताना विविध घटकांना बरोबर घेऊन विविध सामाजिक उपक्रम राबवून हा एक आजचा दिवस महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतोय. पुन्हा मी आपल्या सर्वांना, सर्वांच्या आपल्या साक्षीने सर्वांना आजच्या पुण्यश्लोक अहिल्या माता यांच्या 300व्या जयंतीच्या खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. कित्येक का मागील 6 महिन्यापासून जसं संगमनेरमध्ये या मायबाप जनतेने परिवर्तन केलंय तसं आपण सर्व महापुरुषांच्या उत्सव जयंती साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. जिथे जिथं शक्य आहे तिथं महापुरुषांच्या स्मारकासाठी आपण प्रयत्नशील आहेत. जर आपल्या या बांधवांनी मागणी तसं ते करताच आहे, परंतु जागेची उपलब्धता जर त्यांनी करून दिली तर निश्चितच त्यासाठीचा काय जो निधी लागेल तो माझ्या वतीने देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील आणि अहिल्यादेवी यांचं स्मारक संगमनेरसारख्या ठिकाणी सुद्धा व्हावा अशी माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याची सुद्धा इच्छा राहील.